गुड मॉर्निंग माझ्या मित्रमैत्रिणींनो, तर कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता साडेआठ वाजलेले आहेत आणि आजचा आहे बुधवार. तर हा बुधवारचा म्हणजे व्हिडिओ आहे शूट केलेला आणि आरोहीच्या पप्पाला सुट्टी आहे आज. तर त्यांनी टाका वगैरे सर्व साफ केलेला होता. तर टा टाक्यातून नळाच्या टाक्यातून ते उंदीर होतं लहानचं पिल्लू, तर आरोहीला आणि रामला दाखवण्यासाठी त्यांनी बाल्टीमध्ये ठेवलेलं आहे पिल्लू लहानचं छोटंसं. तर आणि मुरुम म्हणजे गिट्टी आहेत बाहेरची, तर बाहेरून ते गिट्टी आणून राहिले आणि अंगणामध्ये टाकून राहिले, कारण की पावसाळ्यात खूपच असं पाणी साचते इथे, गड्डा पडते, म्हणून ते गिट्टी आणून राहिलेले आहे बाहेरून. आणि तर आता आरोही पण झोपलेली आहे आणि मला काही आज स्वयंपाक काही नाही, फक्त मी आज पोळ्याच बनवणार आहे, पोळ्या आणि चहा. आणि कसं आरोहीचे म्हणजे पप्पा बाहेर जाणार आहे, तर मी स्वयंपाक काही करणार नाही आहे. सकाळचं म्हणजे रात्रीचाच होता भात आणि भाजी, आणि रात्री मी उपमा पण केली होती, तर त्यांनी काही जेवण केलंच नव्हतं रात्रीला आणि भाजी न भात जास्तच उरलेला आहे. तर आणि ते बाहेर जेवण करायला म्हणजे काही मित्र मित्रांची पार्टी आहे, तर ते बाहेर चाललेले आहेत, म्हणून मी काही स्वयंपाक बनवणार नाही आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि चॅनलवरती जे नवीन असाल ते चॅनलला सबस्क्राईब देखील कराल आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. तर मी बुधवार असल्यामुळे मी आज म्हणजे लेटच उठली झोपून. कसं रोज तर लवकर लवकरच उठावं लागते, टिफिनच्या घाई, स्वयंपाकाची घाई रोजच राहते. फक्त बुधवार असा दिवस आहे की उशिरा उठते मी झोपून, नाहीतर कधी कधी सहा नाहीतर साडेसहाला उठते. तर आज जास्त साडेसात पावणे आठ वाजले होते, तर झोपूनच उशिरा उठलेले आहे, म्हणून कामं पण राहिलेले आहे, म्हणून कोणतेच काम काही झाले नाही. तर झोपून उठल्याबरोबर मी अगोदर ब्रश करून घेतली आणि आता जागा पूर्ण झाडून घेते मी घरातला आणि बाहेरचं पण अंगण झाडून घेणार आहे मी. आरोही तर तिले तर खूपच छान आहे, ते तर रोजच उशिरा उठते आणि बुधवारला तर जास्तच उशीर करते ते उठायला, तर ती पण झोपूनच उठायचे. पण राम कसं लवकरच उठते, तो असं तो जास्त लहानपणीपासूनच म्हणजे तो झोपत नाही, तेवढ्यात झोपला नाही. कोणी कसं लहान मुलं झोपते राहते की खूप झोपते, तशाने रामचं आहे की राम काही झोपत नाही लगेच. तर गुड्डन लहानपणीपासून खूपच झोप येते, लहानपणी पण होती ना तेही झोपत होती जास्त, आता पण झोपते. तर इकडे पूर्ण माझे झाडून पण झालेलं आहे, आतमधचा घर आणि अंगण पण झाडून झालेलं आहे. तर आता मी दोन घगरे आता घासायला आणलेले आहे बाहेर आणि नळ पण आलेले आहेत. तर मी एक दिवसाआड म्हणजे गुंड घासतच राहते. कसं एक दिवसाआड घासतच राहिलं तरी पण डाग लवकरच पडते, या पाण्याचे जास्त डाग पडते. आणि हा पाणी म्हणजे प्यायला पण थोडं खारटच आहे, म्हणून आम्ही फिल्टरचंच पाणी प्यायला करतो आणि हा पाणी स्वयंपाकाला करतो. आणि प्रत्येक म्हणजे आमच्या गावात जास्त फिल्टरचंच पाणी पितात आणि प्यायचं म्हणजे जे पाणी आहे नळाचं पाणी त्याला जास्त स्वयंपाकाच्या वापरीत करते. तर फिल्टरचंच प्यावं लागते, फिल्टर फिल्टरचंच पाणी चव लागते प्यायला.
आणि या पाण्याने वरण पण शिजत नाही, डाळ डाळ काहीच शिजत नाही. फिल्टरच्याच पाण्याने डाळ शिजते, तर त्या फिल्टरचंच पाणी डाळ शिजवण्यासाठी करावं लागते. आता पूर्ण भा हे घगरे आहेत दोन, पूर्ण घासून घेते व्यवस्थित आणि धुवून घेणार आहे मी. आणि नळ पण आलेले होते, तर मी गुंडगीन घासून घेतली आणि नळाचं पाणी भरून घेतलेले आहे. तर आता आतमध्ये आलेली आहे मी. आता पूर्ण वाकराच्या खड्या करून घेणार आहे मी. तर आता पूर्ण खड्या करून घेते. आणि राम आणि गुड्डन बाहेर आहेत, पप्पा घरी असल्यामुळे कसं दिवस जाते काही समजतच नाही. तर असं पटपट दिवस गेले आणि असं वाटते बुधवार दिवस असं लवकरच गेले आणि वाटते. आणि त्यांना पण बाहेर जायचं आहे, तर त्यांच्यासाठी पण पोळ्या करून द्यायच्या आहेत. ते पोळ्या नेणार आहेत पाच सहा. तर इकडे बघू शकता कणिक मळून झालेली आहे आणि मळून झाल्यानंतर कणिक मी पाच दहा मिनिटे ठेवतेच आणि पोळ्या मी लाटून ठेवली होतीच, लाटून ठेवावंच लागते. आणि गॅस ओटा लहान असल्यामुळे काही लाटावं जमत नाही, मशीनवरती ते गॅस आहे, तर मी अगोदरच लाटून ठेवलेली होती. तर आता लाटून पण झाले आहेत पूर्ण पोळ्या. आणि एका साईडला पाणी ठेवलं आहे गरम करण्यासाठी आरोहीच्या पप्पांना, तर त्या बाहेर जाणार आहेत, त्यांना पण पाच सहा पोळ्या टिफिनवरती द्यायचं आहे. म्हणजे कसं त्याची पार्टी आहे तर भात ना भाजीच करणार आहे, चिकनची पार्टी आहे, तर पोळ्या म्हणजे सर्व मित्र नेणार आहेत सोबत, म्हणजे घरून सर्व पोळ्या, तर हेही नेणार आहेत आरोहीचे पप्पा पोळ्या, म्हणून त्यांच्यासाठी पाच सहा पोळ्या असे पाठवणार आहेत त्यांच्यासोबत. तर इकडे बघू शकता आरोहीचे पप्पा रामला पकडून असे बसलेले आहे. तर असा दिवस जाते आमचा बुधवारचा. तर बुधवारला आरोहीच्या पप्पाला कोणतं न कोणतं काम राहतं, तर ते जास्त प्रमाणात घरी तेवढे राहत नाही, कोणतं ना कोणतं काम येतच राहते बुधवारच्या दिवशी. तर इकडे बघू शकता आरोहीची पण तयारी झाली आहे, तिची आंघोळ सर्व करून दिलेली आहे आणि तयारी पण करून दिलेली आहे तिची. आणि ते बिस्किटचे दोन्ही पुडे सोबत नेतो म्हणत ती इथे अंगणवाडीमध्ये. तर मी म्हणले दोन काही नेऊ नको, एकच नाही सध्यासाठी, दोन नेली तर काही खाणार नाही आहे तू, तर म्हणूनच ते त्याच्यासाठीच ते जिद्द करत होती ती माझ्यासोबत. तर तिला एकच पुडा दिलेला आहे बिस्किटचा. तर त्याचे हे होते चिंचेची पुडी तिच्या जेवढं तिच्या पप्पाने दिलेली, तिला चिंच खूप आवडते, तर ते काही जास्त आणत नाही, एखाद्या वेळेस आणलं तर आणते आरोहीच्या पप्पाची चिंचेची पुडी. तर रामला पण नेणार आहे अंगणवाडीमध्ये, तर त्याचे पॅन्ट गिन घालून दिलेले आहे. आणि आरोहीचे पप्पा पण इकडे गेलेले आहेत, आपल्या वावरात आहे त्यांची पार्टी, तर ते वावरात गेलेले आहेत.
तर आता तिला नेऊन दिली अंगणवाडीमध्ये. तर आता भांडे होते सकाळचे घासण्यासाठी ठेवलेली होती, तर भांडे घासण्यासाठी आता मी काढलेले आहेत पूर्ण. आता भांडे घासून घेते. आणि राम पण झोपलेला आहे, तर तो लवकरच उठलेला होता, म्हणजे आरूच्या अगोदरच उठलेला होता. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाख दाखवलेलीच आहे. तर तो लवकरच उठला, तर त्याला झोप लागत होती, तर झोपसाठी म्हणजे चिडचिड करत होता, झोप लागत असेल तर त्याला. तर मी काही आंघोळ काही करून दिली नाही त्याची, अगोदर त्याला झोपवली. तर झोपवल्यानंतर मी आता भांडे घासायला काढली, तर आता पूर्ण भांडे घासून घेणार आहे. मग नाही त्यानंतर मग आंघोळ माझी व्हायची आहे. आणि कपडे पण आहे, कपडे तर सांगाच नको, कपडे तर रोजच राहते माझ्या घरी जास्तचे. आणि ज्यांच्या घरी लहान मुलं राहते तर त्यांचेच कपडे जास्त राहते, आपले कमी पण लहान मुलांचे कपडे जास्तच राहते. तर इकडे माझे पूर्ण भांडे झालेले आहेत, घासून धुवून सर्व झालेले आहेत. आणि इथून पाणी जमा राहते तर मग इथून झाडावंच लागते. तर इथून मग मी झाडून घेणार आहे. तर भांड्याचा टोपला मी तिकडे बाहेर तिकडे नेऊन ठेवते.
हाय सर्वांना, तर आणखी एकदा तुमचं स्वागत आहे. तर माझी आंघोळ वगैरे सर्व झालेली आहे, जेवणही झाले आहे, तयारी केस वगैरे सर्व करून झालेलं आहे. तर राम तर झोपलेलाच आहे, एक तास जास्त झाला आहे झोपला, तर त्याची पण आंघोळ व्हायची आहे. तर अर्ध्या तासानंतर आरोहीला आणण्यासाठी अंगणवाडीमध्ये जाणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.